उदगीर शहरातील अली नगर येथे एकाचा खून झाल्याची घटना 5 सप्टेंबर रोजी रात्री घडली. या घटनेतील दोघा आरोपींना उदगीर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी, उदगीर शहरातील नेत्रगाव रोडवर एक व्यक्ती मृतावस्थेत पडलेला आहे असा कॉल 6 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता 112 क्रमांकावर आला होता. लागलीच उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक PM Devkate, Digambar Padile, Maruti Tudme, Nana Shinde, Namdev Chewale, Dabetwar, Nazir Bagwan या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात दाखल केला. पोलिसांनी गुप्त माहितीदारामार्फत आरोपीचा एक तासात शोध लावून दोघा आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता मारहाणीत पिंटू कोंडीराम गायकवाड वय 50, राहणार डोंगरगाव याचा मृत्यू झाल्याने त्याचा मृतदेह नेत्रगाव रोडवर नेऊन टाकण्यात आला अशी कबुली आरोपीने दिली. अंबादास प्रकाश बिराजदार वय 30 व सुनीता मधुकर पोरके या दोघांना ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.